अभिनेते रमेश भाटकर यांचे मुंबईत निधन झाले. एलिझाबेथ हॉस्पिटल मुंबई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाने आजारी असल्याने त्यांच्यावर एलिझाबेथ रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं आहे. ते 70 वर्षांचे होते. आत्ताच प्रसिद्ध झालेल्या उरी सिनेमात रमेश भाटकर यांनी मनमोहन सिंग सरकारमधील केंद्रीय मंत्री पृथ्वीराज सिंग चव्हाण यांचं व्यक्तिमत्व मोठ्या पडद्यावर साकारलं होतं. कमांडर आणि हॅलो इन्स्पेक्टर या गाजलेल्या टीव्ही मालिकांमध्ये झळकलेले प्रसिद्ध अभिनेते रमेश भाटकर गायक संगीतकार वासुदेव भाटकर यांच्या घरी 3 ऑगस्ट 1949 मध्ये रमेश भाटकर यांचा जन्म झाला होता. 1977 मध्ये त्यांनी मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले. 30 वर्षाहून अधिक काळ ते अभिनय क्षेत्रात कार्यरत होते. वयाची 69 वर्षे पूर्ण केल्यानंतरही त्यांच्या कामाचा उत्साह पूर्वीसारखाच कायम असायचा. वयाची 65 ओलांडल्यानंतरही त्यांच्या चेहऱ्यावर म्हातारपणाच्या म्हणाव्या तितक्या खुणा दिसत नव्हत्या. काही दिवसांपूर्वीच ते तू तिथे मी आणि माझे पती सौभाग्यवती या मालिकेत दिसले होते. रमेश भाटकर यांनी अनेक चित्रपट मालिकांमध्ये काम केले असले तरी रंगभूमी हे त्यांचे पहिले प्रेम होते. त्यांनी रंगभूमीवरूनच त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. अश्रूंची झाले फुले हे त्यांचे नाटक तर चांगलेच गाजले होते. तसेच त्यांची केव्हा तरी पहाटे, अखेर तू येशीलच, राहू केतू, मुक्ता यासारखी अनेक नाटकं गाजली आहेत. 1977ला चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटाद्वारे त्यांनी त्यांच्या मराठी चित्रपटसृष्टीतील कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अष्टविनायक, दुनिया करी सलाम, आपली माणसं यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी 90हून अधिक मराठी चित्रपटांमध्ये काम केले असून अनेक हिंदी चित्रपटांमध्ये देखील ते महत्त्वाच्या भूमिकेत दिसले आहेत. रमेश भाटकर यांच्या पत्नी मृदुला भाटकर या हायकोर्टाच्या न्यायाधीश असून त्यांना एक मुलगा आहे. गेल्याच वर्षी 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनामध्ये रमेश भाटकर यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.